देव आज आपल्याशी कशा प्रकारे बोलतो, आज आपल्याला त्याची वाणी कशी ऐकू येऊ शकते, हाच आज आजचा आपला विषय आहे की how Jesus speaks. प्रभू येशू आज आपल्याशी कसं बोलतो. आणि मागच्या आठवड्यात आपण एक नवीन मालिका सुरू केलेली आहे, जी दार केवळ तुम्हीच उघडू शकता, the door that only you can open. आणि या मालिकेतला हा दुसरा भाग आहे आणि आजचा विषय आहे प्रभू येशू ख्रिस्त आज आपल्याशी कसं बोलतो. आणि हे सर्व संदेश, हा स्टडी प्रकटीकरणाचं पुस्तकाचा तिसरा अध्याय आणि याच्या विसाव्या वचनावर आधारित आहे. आणि प्रकटीकरण तीन आणि वीसमध्ये म्हटलेलं आहे, तरी मला तुला दोष देणे आहे. प्रकटीकरण तीन आणि वचन वीस, पहा मी दाराजवळ उभा आहे व ठोकीत आहे, जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील तर मी त्याच्याजवळ आत जाईन व त्याच्याबरोबर जेवीन आणि तो माझ्याबरोबर जेवीन. आता प्रभू येशू ख्रिस्त बाहेर उभा आहे, दार ठोकीत आहे. तो म्हणतो मी आत येईल, त्याच्याबरोबर जेवीन. म्हणजे काय, हे सर्व गोष्टी आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. पण आज आपण विशेष रीतीने पाहू की हे जे चित्र प्रकटीकरण तीन आणि वीसमध्ये आपल्याला आढळतं, हे चित्र एक विचित्र आश्चर्यकारक असं चित्र आहे की पहिल्या शतकातली जी मंडळी होती, लावोदिकिया येथील मंडळी, त्या मंडळीच्या बाहेर प्रभू येशू ख्रिस्त उभा आहे. जरा विचार करा. आणि तो दार ठोकत आहे आणि कोणीतरी उघडील, त्याला आत प्रवेश देईल याची वाट पाहत आहे. प्रभू येशू ख्रिस्त त्या मंडळीशी बोलत आहे आणि तो म्हणतो की मी पहा, मी दाराबाहेर उभा आहे आणि ठोकत आहे, जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील तर मी आत येईन आणि त्याच्याबरोबर जेवीन आणि तो माझ्याबरोबर जेवीन. आता तो बोलत नाही आहे, परंतु तो दार ठोकत आहे आणि तो म्हणतो की जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील. त्याची वाणी नाही आहे, त्याचे शब्द नाही आहे, फक्त दार ठोकण्याचा आवाज आहे. पण तो दार ठोकण्याचा आवाज त्याची वाणी आहे. तो म्हणतो जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील तर मी त्याच्याजवळ आत जाईन व त्याच्याबरोबर जेवीन. आता ह्या ठिकाणी ह्या मंडळीचा प्रॉब्लेम काय होता? का प्रभू येशू ख्रिस्त बाहेर उभा होता? ते एक church होतं, मंडळी होती, ते लोक देवाची भक्ती करीत होते, गाणे म्हणत होते, स्तुतीस्तवन करीत होते, कदाचित होली कम्युनियन देखील घेत होते, सर्व काही व्यवस्थित चाललेलं होतं. पण प्रॉब्लेम हा होता की त्या church मध्ये प्रभू येशू ख्रिस्तच नव्हता.
आज किती मंडळांची स्थिती अशी आहे. church बिल्डिंग आहे, क्वायर आहे, कमिटी आहे, क्वालिफाईड पाळक आहेत, सर्व काही आहे, पण प्रभू येशूची उपस्थिती नाही आहे. प्रभू येशू ख्रिस्त त्या मंडळीत नाही आहे. धार्मिकरित्या ते सर्व काही बरोबर करत होते, पण त्याच्यामध्ये कशा कोणत्या गोष्टीचा अभाव होता, कोणती गोष्ट कमी होती? प्रभू येशू ख्रिस्त त्याचं उत्तर प्रगटीकरण तीन आणि वीसमध्ये देतो की जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील. म्हणजे त्या मंडळीमध्ये कमी ही होती की ही मंडळी, ह्या मंडळीचे लोक प्रभू येशूची वाणी ऐकत नव्हते, ऐकू शकत नव्हते. हे लोक त्यांच्या धर्माचरणामध्ये, त्यांच्या church च्या प्रोग्राममध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये एवढे बिझी होते, एवढे बिझी होते की प्रभू येशू ख्रिस्तच आपल्यामध्ये नाही आहे आणि तो बाहेर आहे आणि तो दार ठोकत आहे. ते दार ठोकण्याचा आवाज, त्याची वाणीसुद्धा यांना ऐकू येत नव्हती. किती वेळेस असं होतं की आपण इतके बिझी होतो धार्मिक कार्यक्रमात, धार्मिक गोष्टीमध्ये, प्रेज वर्शिप आणि मध्यस्थीची प्रार्थना वगैरे ह्या गोष्टीमध्ये, की प्रभू येशू ख्रिस्ताची वाणी आपल्याला ऐकू येत नाही. आणि <clears throat> आता ह्या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळतं की एखाद्याचा आवाज ऐकणं किंवा वाणी ऐकणं, त्याच्यासाठी आपल्याला त्या व्यक्तीची ओळख पाहिजे, नाही का? आता अनंत नायडू जर हॅलो म्हटल्यानंतर मी विचारणार की कोण बोलत आहे, कारण माझी अनंतची ओळख आहे, मी त्याला ओळखतो, तो मला ओळखतो, म्हणून मला माहीत आहे की तो त्याचाच आवाज आहे. तसं प्रभू येशूचाच आवाज आहे, त्याचीच वाणी आहे, हे ओळखण्यासाठी आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताला ओळखला पाहिजे, आपली त्याच्याशी ओळख असली पाहिजे, तरच आपण त्याची वाणी ऐकू शकतो, त्याचा आवाज आपण आपल्याला ऐकू येऊ शकतो. एखाद्याची वाणी ऐकणं म्हणजे त्या व्यक्तीची ओळख असणं हे दर्शवतं, त्या व्यक्तीशी आपलं वैयक्तिक नातं आहे हे दर्शवतं. प्रत्येकाचा आवाज वेगळा आहे, प्रत्येक जण वेगळे आहेत, तसं प्रत्येक वाणी, प्रत्येक आवाज देखील वेगळा असतो. आणि म्हणून प्रभू येशूला जर आपण ओळखत असलो, जर तो आपला तारणारा असला, आपण जर त्याचे झालेलो असलो, तर तो म्हणतो की माझी मेंढरं माझी वाणी ऐकतात किंवा माझी मेंढरं माझी वाणी ऐकू शकतात.
मेंढरच प्रभू येशूची वाणी ऐकू शकतात. आज जर तुम्ही त्याचं मेंढरू नसाल तर तुमच्यामध्ये ती कॅपॅसिटी त्याची वाणी ऐकण्याची नसते. तुम्ही त्याची वाणी ऐकू शकणार नाही. हां, तुम्ही church ला जाऊ शकाल, गाणे म्हणू शकाल, प्रार्थना करू शकाल, सर्व काही गोष्टी करू शकाल, पण त्याची वाणी तुम्हाला ऐकू येणार नाही. आणि आज आपण हेच पाहणार आहोत की प्रभू येशू ख्रिस्त जर त्या मंडळीच्या बाहेर उभा आहे आणि दार ठोकीत आहे, तर आतल्या लोकांना, त्या मंडळीतल्या लोकांना त्याची वाणी कशी ऐकू येऊ शकते? कसं काय त्याची ते वाणी ऐकू शकतील? आज आपण, तुम्ही आणि मी त्याची वाणी कशी काय ऐकू शकू? आता याच्यासाठी मी तुम्हाला एक दैनंदिन जीवनातलं एक साधं उदाहरण देतो. इलेक्ट्रिसिटीचा, विद्युत प्रवाह. आता इलेक्ट्रिक करंटने किंवा इलेक्ट्रिकचे वेगवेगळे कार्य आहेत किंवा मॅनिफेस्टेशन ज्याला आपण म्हणतो ते आहे. उदाहरणार्थ इलेक्ट्रिक करंटमुळे बल्ब किंवा ट्यूबलाईट लागू शकतो. इलेक्ट्रिक करंटवर रेडिओ चालू शकतो. इलेक्ट्रिक करंटने टी व्ही चालू शकतो, ज्याच्यात आपल्याला दिसू शकतं, रेडिओवर आपल्याला ऐकू येऊ शकतं. किंवा इलेक्ट्रिक करंटने आपण कुकिंग स्टोव्ह ह्याच्यावर उष्णता निर्माण करू शकतो. तर वेगवेगळ्या इलेक्ट्रिक करंटचे किंवा इलेक्ट्रिसिटीचं वेगवेगळे उपयोग आहे. वेगवेगळ्या रीतीने ते इलेक्ट्रिकचं सामर्थ्य कार्य करतं, पॉवर कार्य करतं आणि वेगवेगळ्या क्रिया घडतात, वेगवेगळ्या गोष्टी घडतात. आणि ह्याच्यावर आपल्याला कळू शकतं की देवाचं सामर्थ्य जे आहे ते वेगवेगळ्या रीतीने कार्य करतं. आणि जे सामर्थ्य आपल्याला देवाशी कनेक्ट करतं ते आहे पवित्र आत्म्याचं सामर्थ्य. पवित्र आत्म्याशिवाय आपण देवाची वाणी ऐकू शकत नाही. आणि ज्यावेळेस आपण प्रभू येशूवर आपला तारणारा म्हणून विश्वास ठेवतो, ज्यावेळेस आपण खरा पश्चाताप करून त्याच्याकडे येतो, त्यावेळेस तो आपल्याला त्याचा आत्मा देतो. आणि नंतर जेव्हा आपण त्या आत्म्याच्या अधीन राहू लागतो, पूर्ण समर्पणाने त्याच्या संगतीत चालू लागतो, त्यावेळेस आपल्याला पवित्र आत्म्याच्या सहवासाचा किंवा सहभागितेचा अनुभव येतो. आणि म्हणून शेवटचा जो आशीर्वाद आहे, पवित्र आत्म्याची सहभागिता तुमच्याबरोबर असो, हा फक्त आशीर्वाद नाही, ही फॅक्ट, ही वस्तुस्थिती आहे की ते होऊ शकतं, ते झालं पाहिजे पवित्र आत्म्याच्या सहभागितेत. आणि म्हणून पवित्र आत्म्याच्या सहभागितेशिवाय, सहवासाशिवाय आपल्याला प्रभू येशूची वाणी आपण ऐकू शकत नाही. जसा बल्ब लावलेला आहे, पण जोपर्यंत त्याच्यात करंट येत नाही, जोपर्यंत बटन आपण दाबून बटन ऑन करत नाही, त्या बल्बमध्ये किंवा ट्यूबलाईटमध्ये लाईट लागणार नाही. ते कनेक्ट झालं पाहिजे.
आणि ते कनेक्शन की ज्याच्याद्वारे आपल्याला देवाची वाणी ऐकू येऊ शकते, ते ते कनेक्शन, तो पॉवर आहे पवित्र आत्म्याचा पॉवर, पवित्र आत्म्याचं सामर्थ्य. आणि ह्याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने बऱ्याचदा सांगितलेलं आहे. योहानकृत शुभवर्तमानाचा चौदावा अध्याय, पवित्र आत्म्याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलं आपण पाहू. योहान चौदा वचनं पंचवीस आणि सव्वीस, तो म्हणतो की मी तुमच्याजवळ असताना तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत, तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व शिकवील आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हाला आठवण करून देईल. जे माध्यम ज्याच्याद्वारे आपण देवाची वाणी ऐकू शकतो ते माध्यम आहे देवाचा पवित्र आत्मा. आणि हेच प्रभू येशू ख्रिस्ताने या वचनात सांगितलं आहे की तो पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवल आणि जे काही मी बोललो त्याची आठवण तुम्हाला करून देईल. आणि त्या शिष्यांना ती आठवण करून दिली, शिकवलं. आणि तो स्वर्गात गेल्यानंतर चाळीस वर्षानंतर पहिलं शुभवर्तमान मार्ककृत शुभवर्तमान लिहिण्यात आलं. आणि ते वाचताना, चार शुभवर्तमान वाचताना आपल्याला असं वाटतं की शिष्य त्यांच्याजवळ नोटबुक घेऊन आहेत, डायरी घेऊन आहेत आणि ते लिहित आहे की तो काय बोलला, कुठे गेला, काय झालं. चाळीस वर्षानंतर ते आठवलेलं आहे. कोणी आठवून दिलं? देवाच्या पवित्र आत्म्याने. तर हे वाक्य त्याचं पूर्ण झालेलं आहे. म्हणजे देवाच्या पवित्र आत्म्याने हे शिकवलं, प्रगट केलं. त्यांनी पवित्र आत्म्याच्याद्वारे प्रभू येशूची वाणी ऐकली आणि शास्त्र लिहिलं. आणि मग प्रभू येशू ख्रिस्ताने असं असं देखील सांगितलं की तुमचं माझ्याशी असलेलं नातं हे तुमचं पवित्र आत्म्याशी नात असलेल्या नात्यावर अवलंबून आहे. म्हणजे जसं आपलं प्रभू येशू ख्रिस्ताशी नातं असतं की तो आपला तारणारा देव, तसं जेव्हा आपलं नातं पवित्र आत्म्याशी जोडलं जातं त्यावेळेस प्रभू येशूबरोबर आपलं नातं दृढ होतं. कारण त्याच्याद्वारे देवाचा पवित्र आत्मा, देव कोण, येशू ख्रिस्त कोण हे आपल्याला प्रगट करतो. वरून दिल्याशिवाय माणसाला ह्या गोष्टी कळत नाहीत. त्यांच्याजवळ डिग्री असू शकतात, क्वालिफिकेशन असू शकतात, ते bible कॉलेजला गेलेले असू शकतात, सर्व काही ज्ञान असू शकतं, पण जोपर्यंत त्या पॉवरशी कनेक्टेड नाही, पवित्र आत्म्याशी ते कनेक्टेड नाहीत, आत्म्याने भरले नाहीत, तोपर्यंत तोपर्यंत ते देवाची वाणी ऐकू शकणार नाहीत. आणि म्हणून योहान सोळा वचनं बारा आणि तेरामध्ये आणखी प्रभू येशूने काय म्हटलं बघा. योहानकृत शुभवर्तमानाचा सोळावा अध्याय आणि वचनं बारा आणि तेरा.
मला अद्याप बहुत गोष्टी तुमच्याशी तुम्हाला सांगायच्या आहेत, पण आता त्या तुमच्याने त्या सोसवणार नाहीत. तरी तो सत्याचा आत्मा येईल. म्हणजे पवित्र आत्म्याचं दुसरं शीर्षक आहे सत्याचा आत्मा. म्हणजे पवित्र आत्मा जे देवाविषयीचे सत्य आहे ते आपल्याला प्रगट करतो. तरी तो सत्याचा आत्मा येईल तेव्हा तो तुम्हाला मार्ग दाखवून सर्व सत्यात नेईल. म्हणजे तो पवित्र आत्मा मार्गदर्शन करणार आहे, मार्गदर्शक आहे, सर्व सत्यात नेईल. आणि तो आपल्या स्वतःचे सांगणार नाही, तर जे काही ऐकेल तेच सांगेल आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हाला विदित करेल. परत एकदा प्रभू येशू ख्रिस्त हे सांगतो त्याच्या शिष्यांना आणि आपल्याला की देवाचा पवित्र आत्माच देवाची वाणी आपल्या जीवनात आणू शकतो. पवित्र आत्म्याच्या द्वारेच आपण देवाची वाणी ऐकू शकतो, प्रभू येशूचा आवाज ऐकू शकतो. मग आता प्रश्न असा आहे की देवाचा पवित्र आत्मा आपल्याशी कसं बोलतो किंवा तो आपल्याशी बोलत आहे हे आपण कसं ओळखू शकतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जसं आपण पाहिलं की इलेक्ट्रिक करंटचे वेगवेगळे उपयोग आहेत, वेगवेगळ्या रीतीने कार्य करतं. कधी इलेक्ट्रिक करंट किंवा विद्युत प्रवाह असल्याने उजेड पडतो, आपल्याला दिसू लागतं. टी व्ही लावल्यावर आपल्याला दिसू लागतं, ऐकू येऊ शकतं, आपण पाहू शकतो. तसे वेगवेगळ्या प्रकारे देवाचा आत्मा, देव त्याच्या आत्म्याने, पवित्र आत्म्याने आपल्याशी बोलत असतो. तशाच रीतीने आपल्याला प्रभू येशूची वाणी आज ऐकू येऊ शकते. पहिलं माध्यम आहे देवाचं वचन, पवित्र शास्त्र. आता जोपर्यंत माणसाचं तारण होत नाही, जोपर्यंत माणूस पश्चाताप करून देवाकडे वळत नाही, तोपर्यंत त्या व्यक्तीसाठी पवित्र शास्त्र एक केवळ धार्मिक ग्रंथ आहे, एक पुस्तक आहे, त्याच्यापेक्षा जास्त काही नसतं. त्याचं महत्त्व त्या व्यक्तीला कळत नसतं. त्याच्यामध्ये काय जीवन आहे, जिवंत करणारं सामर्थ्य आहे, त्याचा त्याला अनुभव नसतो. जेव्हा मी पवित्र शास्त्र वाचू लागलो, मलाही सुरुवातीला काही कळत नव्हतं. ते आणखी एक फक्त एक पुस्तक होतं आणि हे कोणाला समजू शकतं का, मला कधी समजू शकेल का, हा प्रश्न माझ्यापुढे यायचा की हे मला कोण शिकवेल, कसं काय आपल्याला समजेल, एवढं मोठं शास्त्र, एवढं मोठं हे कधी वाचून होईल, कधी समजेल आणि त्याच्यात काय आहे. पण ही उत्सुकता लागल्यानंतर, ही ओढ लागल्यानंतर प्रभू येशूची सुवार्ता ऐकून त्याला जीवन समर्पण केल्यानंतर हळूहळू हळूहळू करून ते शास्त्र समजायला लागलं की हे वचन माझ्यासाठी आहे. हे कळायला लागलं की जसं काही ते वचन माझ्याशी बोलत आहे. आणि हे कशामुळे झालं? देवाच्या पवित्र आत्म्यामुळे. तोपर्यंत bible study करत होतो, पण एक स्टडी म्हणून, एक अभ्यास म्हणून. आज बरेचसे लोक bible study करतात, कोर्सेस करत आहेत, पण एक स्टडी म्हणून किंवा ज्ञान वाढवण्यासाठी. पण त्याच्यातून वाणी ऐकत आहेत का हा विषय वेगळा आहे. ते वैयक्तिकरित्या लागू आहे, ते आजही आपल्याशी बोलतं का हे महत्त्वाचं आहे. फक्त ज्ञान इथं असून उपयोग नाही, ते वचन इथं पाहिजे अंतःकरणामध्ये. आणि मग जसं जसं वाचू लागल्यानंतर कळलं स्टडी करताना की देव त्याच्या वचनाने माझ्याशी बोलत आहे. आणि मग आपण कोण, मी कोण, ह्या रीतीने ह्या गोष्टी कळू लागल्या हळूहळू. आणि त्याची वाणी, प्रभू येशू ख्रिस्ताची वाणी शास्त्रातून ऐकू येऊ लागली की खरंच प्रभू येशू जिवंत आहे, वचन पण जिवंत आहे. हे काय फक्त एक पुस्तक नाही आहे, हे काय फक्त वचन नाही, त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे. आणि हे कळल्यानंतर दोन गोष्टीची माझ्या मनात कधीही आजपर्यंत शंका राहिलेली नाही. पहिली गोष्ट ही की प्रभू येशू ख्रिस्त जिवंत आहे, ह्याच्याबद्दल कोणतीही शंका मनात राहिली नाही. आणि दुसरी गोष्ट ही की पवित्र शास्त्र हे जिवंत देवाचं जिवंत वचन आहे, ह्याची खात्री झाली. त्याच्याबद्दल आज काही शंका नाही आहे की ते आउटडेटेड झालं, जुनं झालं असं नाही. ते कधी आउटडेट होत नसतं आणि त्याला कधी अपग्रेड करण्याची गरज नसते, ते नेहमी अप टू डेट आहे. तर पहिला मार्ग देवाची वाणी ऐकण्याचा म्हणजे देवाचं वचन. दुसरा मार्ग ज्याने आपण देवाची वाणी ऐकू शकतो ते म्हणजे दुसऱ्या व्यक्तीच्याद्वारे की जी देवाकडे आलेली आहे, जी देवाची आहे. आता समजा आपण देवाकडे वळलेलो नसलो, एखादी व्यक्ती देवाकडे वळलेली नसली, त्यांनी कधी शास्त्र वाचलेलं नसेल, ते कधी church ला गेलेले नसतील, परंतु अशी एक देवाची व्यक्ती तारण पावलेली जर त्यांच्या कामाच्या ठिकाणी असेल, घरामध्ये असेल, आजूबाजूला शेजारी पाजारी राहत असेल, तर काय होतं की अशा व्यक्तीच्या अशा व्यक्तींकडे आपलं लक्ष जातं, ते कसं बोलतात, कसं वागतात, आणि मग बारकाईने आपल्याला कळायला लागतं. जर ती खरोखर तारण पावलेली व्यक्ती असेल तर लक्ष वेधलं जातं आणि मग आपल्याला असं वाटू लागतं की यांच्यात काहीतरी वेगळं आहे, काहीतरी आहे, काय आहे आपल्याला समजत नाही. मग कालांतराने आपल्याला असं वाटतं वाटू लागतं की ह्या व्यक्तीमध्ये काहीतरी आहे जे माझ्यामध्ये नाही आहे आणि ते मला पाहिजे. ह्या रीतीने देवाचा पवित्र आत्मा आपल्याला देवाकडे, प्रभू येशू ख्रिस्ताकडे आकर्षित करतो. आता लक्षात घ्या, प्रभू येशूने म्हटलंय, पित्याने प्रकट केल्याशिवाय पुत्र कोण हे कोणाला समजणार नाही, आणि पुत्राने प्रकट केल्याशिवाय देव जो पिता कोण हे कोणाला समजू शकणार नाही. पण हे प्रगटीकरण कोण देतं की देव कोण आणि पुत्र कोण? देवाचा पवित्र आत्मा. हेच प्रभू येशूने सांगितलं की तो पवित्र आत्मा तुमच्यावर येईल, त्यावेळेस मी जे शिकवलं त्या सर्व गोष्टी तुम्हाला शिकवील, आठवण करून देईल, तुम्हाला सत्यात मार्गदर्शन करेल. म्हणजे ह्या गोष्टी प्रगट करणारा, शास्त्र प्रगट करणारा, शास्त्राचा अर्थ आपल्याला प्रगट करणारा देवाचा पवित्र आत्मा आहे. Praise the Lord. तर हा एक दुसरा मार्ग की एखाद्या तारण पावलेल्या व्यक्तीच्याद्वारे देव आपल्याला त्याच्याकडे घेतो, त्याच्याद्वारे आपल्याशी बोलत असतो. आणि मग आणखी एक मार्ग, तिसरा मार्ग, देव आपल्याशी कसं बोलतो, तर एखादी घटना घडल्यानंतर, एखादी अडचण निर्माण झाल्यानंतर किंवा एखादी दुःखद घटना, एखादी वाईट घटना घडल्यानंतर आपण विचार करू लागतो की असं का, देवाने असं का केलं? किंवा आपण जर देवाचे आहोत तर आपल्याला वाटतं की असं माझ्या बाबतीत का घडलं, का घडलं? आणि मग ज्यावेळेस आपण त्या गोष्टीबद्दल विचार करू लागतो, प्रार्थना करू लागतो, मनन करू लागतो, हळूहळू देव त्याच्या आत्म्याने, त्याच्या वचनाने काही गोष्टी आपल्याला प्रगट करू लागतो. आणि मग आपल्याला कळतं की अशा वेळेस देवाने आपल्याला सोडलं नाही तर तो आपल्याबरोबर आहे. याच्यातून तो आपल्याबरोबर आहे, आपल्याला चालवित आहे, त्याने आपल्याला सांभाळलेलं आहे, त्या अपघातातून, त्या ट्रॅजेडीतून वाचवलेलं आहे.
आपल्याला वाटतं की आपण कसं काय वाचलो किंवा एखाद्या आजारातून कसं काय जिवंत राहिलो, बाकीचे लोक वारले, आपण जिवंत राहिलो. तर अशा घटनांच्याद्वारे, परिस्थितीच्याद्वारे काही लोक देवाकडे वळलेत, देवाकडे येतात. म्हणजे ती घटना, ती गोष्ट ही एक त्याची वाणी आहे, त्याचं दार ठोकणं आहे. जो कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील तर ते त्याचं दार ठोकणं आहे. ते आपण ओळखलं पाहिजे. आणि ते आपण कधी ओळखू शकतो? जेव्हा आपण त्याच्या आत्म्याच्या सहभागितेत असतो, प्रभू येशूच्या सहभागितेत असतो त्यावेळेस. आणि आणखी एक मार्ग, ज्या रीतीने प्रभू येशू ख्रिस्ताची वाणी आपण ऐकू शकतो किंवा आपल्याला ऐकू येऊ शकते, म्हणजे ज्यावेळेस काही अद्भुत गोष्टी तो आपल्या जीवनात करतो, एखाद्या आजारातून आपल्याला बरं करतो, एखादी गरज आपली अचानकपणे चमत्कारिकरित्या पूर्ण होते, एखादी गोष्ट अचानक घडते आणि आपल्याला वाटतं की हे कसं काय इतकं लवकर झालं, कसं काय अचानक झालं. आणि पण त्याद्वारे तो दार ठोकत असतो, ती त्याची वाणी असते. ज्या रीतीने तो काही गोष्टी आपल्या जीवनात करतो हे त्याचं आपल्याशी बोलणं आहे. आणि आणखी एक मार्ग जो आहे, ज्या रीतीने देव आपल्याशी आणि मानवजातीशी बोलतो, ते म्हणजे निसर्ग. निसर्ग. स्तोत्र एकोणावीस आणि वचन एक आणि दोन मध्ये काय लिहिले आपण जरा वाचूया. स्तोत्र एकोणावीस वचन एक आणि दोन. आकाश देवाचा महिमा वर्णिते, अंतरिक्ष त्याची हस्तकृती दर्शविते. दिवस दिवसाची संवाद करीतो, रात्र रात्रीला ज्ञान सांगते. म्हणजे दिवस दिवसाची, रात्र रात्रीशी एकमेकांशी संवाद करत आहे, कम्युनिकेशनमध्ये आहे, ते एकमेकांशी बोलत आहे. निसर्गाकडे पाहिल्यानंतर ज्यावेळेस मग आपण विचार करतो की आपोआप झालं नाही, हे करणारा कोणीतरी आहे. असं कधीच झालं नाही की सूरज उगवला नाही किंवा मावळलाच नाही, असं कधी झालं का? पण हे जे टाईम टू टाईमचं हे ऋतू, हे सीझन चालू आहे, आपण विचार करू लागतो याचा कोणीतरी निर्माण करता आहे, कुठंतरी आहे. म्हणजे ते एक प्रकारचं त्याचं दार ठोकणं आहे की निसर्गावरून आपण विचार करू लागतो की निर्माण करता आहे. तर हे वेगवेगळे मार्ग आहेत. देवाने त्याचे साक्ष वेगवेगळ्या रीतीने ठेवलेले आहेत. निसर्ग त्याचे साक्ष आहे, देवाचे लोक त्याचे साक्ष आहे, देवाचं वचन त्याची साक्ष आहे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे जी आपल्याला <clears throat> रोमकरास पत्रात आढळते पहिल्या अध्यायामध्ये आपण जर वाचलं रोमकरास पत्राचा पहिला अध्याय या ठिकाणी एक वचन आहे आणि पौल ज्यावेळेस त्यांना त्या देवाविषयी या रोम येथील मंडळीला लिहिताना तो लिहितो की देवाने त्याच्याविषयीच्या गोष्टी निसर्गाच्याद्वारे प्रकट केलेल्या आहेत. आपण वाचू एकोणीसावं वचन, रोमकरास एक आणि वचन एकोणावीस. देवाविषयीचे जे ज्ञान होत असते ते त्यांच्या मनाला त्यांनी व्यक्त केलेले आहे. मनाला हा शब्द अंडरलाईन करा. आपल्याला एक मन, आपल्याला एक सदसद विवेक त्यांनी दिलेला आहे, कॉन्शियन्स ज्याला म्हणतात, की आपल्याला आतून सिग्नल मिळतो की हे चुकीचं आहे किंवा हे बरोबर आहे. हे एक उपकरण, हे एक डिव्हाइस आपल्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि पौल काही वेळेस म्हणतो की माझं मन मला साक्ष देते, हे ना, माझं मन मला सुचवते की हा प्रवास खडतर राहील, अशा सीझनमध्ये आपण समुद्रावर प्रवास करू नये असं पौल म्हणतो. म्हणजे आणखी एक मार्ग देवाचा आपल्याला चालवण्याचा किंवा आपल्याशी बोलण्याचा म्हणजे आपला आपल्या मनाने. तर या ठिकाणी लिहिलेलं आहे की त्याच्याविषयी जे ज्ञान होत असते ते त्यांच्या मनाला त्याने व्यक्त केलेले आहे. तर हे वेगवेगळे माध्यम आहेत आणि वेगवेगळे मार्ग आहेत की ज्याद्वारे देव आपल्याशी बोलत असतो. स्वर्ग, निसर्ग, देवाचे लोक, देवाचं वचन हे त्याची वाणी आहे. पण प्रश्न असा आहे की ह्या माध्यमाच्या द्वारे त्याचं त्याचा दार ठोकण्याचा आवाज, त्याची वाणी आपल्याला ऐकू येत आहे का? आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहू की जर आपल्याला त्याची वाणी ऐकू आली किंवा आपण जर त्याची वाणी ऐकली, आपल्याला जर कळलं की तो दार ठोकत आहे, तो माझ्याशी बोलत आहे, तर आपला प्रतिसाद आपण कसा दिला पाहिजे, आपला रिस्पॉन्स कसा पाहिजे, हे आपण पुढच्या भागात पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.